तुमसर तालुक्यातील कर्कापूर येथे मा लक्ष्मी सार्वजनिक ग्रामीण वाचनालय कर्कापूरच्या वतीने दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी मा लक्ष्मी सार्वजनिक ग्रामीण वाचनालय कर्कापूर संस्थेचे पदाधिकारी महादेव पडोळे, जीवन आगासे, ग्रामपंचायत सरपंच रवी डहाडे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण मिश्रा, पोलीस पाटील शीतल डहाडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिवाकर आगासे, शाळा व्यवस्थापन समिती माजी अध्यक्ष रूपनारायण आगासे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षकवृंद, मते, सिंगनजुडे, राणे, परतेती, कडंबे, प्रणाली डहाडे आणि शालेय विद्यार्थी, वाचक सभासद अतुल सिंदपुरे, गजानन पडोळे, किरण आगासे, अभय आगासे, वैभव आथिलकर, राहुल आथिलकर, करण डहाडे, प्रदीप आगासे, अक्षय बुधे उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक जीवन आगासे यांनी केले, तर सिंगनजुडे सर, रवी डहाडे यांनी विद्यार्थ्यांना वाचन आणि वाचनालयाचे महत्त्व समजावून सांगितले. संचालन आणि आभार प्रदर्शन सुनील आगासे ग्रंथपाल यांनी केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांचे सामूहिक वाचन, ग्रंथप्रदर्शन इत्यादी उपक्रम राबविण्यात आले.